नमस्कार मित्रांनो, हे आहेत शुभम गोरे. आज म्हशीचं दूध काढतायत, जरा त्याची मुलाखत घेऊ आपण. हे बघा शुभम गोरे. भावा, दिवसाला दूध किती काढतोस?
मी दिवसाला साधारण 70 एक लिटर दूध काढतो. हे आता आता इथं 5-6 लिटर 7 लिटर दूध काढणार आहे. बघा तुम्ही कसं काढतो ते.
ही मुऱ्हा म्हस आहे ना?
मुऱ्हा म्हैस आहे.
ही दिवसाला किती देते दूध?
ही दिवसाला साधारण 15-16 लिटर दूध देते.
हे बघा मित्रांनो, हे दोन्ही साईडने धार कशी लावतात बघा. धार काढतोय दोन्ही हाताने.
म्हशी आहे आणि गाई आहेत 5-6 आणि आम्ही गोकुळला दूध टाकतो.
हां हां कागलचं गोकुळ शिरगाव काय?
हा, त्याची शाखा येते कुठे गोगवेला तिथे.
हे बघा मित्रांनो, कशी दोन्ही हाताने धार काढतोय. मित्रांनो बघा, दोन्ही हाताने कशी धार काढतोय. भावाला मानलं पाहिजे, भाव कॉलेज करता करता आपला व्यवसाय सांभाळतोय.
आता SYला आहे मी.
हा बघा, SYला बघा. आणि जवळजवळ 30 एक त्यांच्याकडे मुऱ्हा म्हशी आहे. ते बघा, हा पूर्ण गोठा आहे. अर्ध्या म्हशी सोडलेल्या आहेत, पाहू शकता. आणि हे बघा, हे बघा, हे आहे गाईचा तबेला. ही आई आहे त्याची, साफसफाई करते. हे बघा, हे आत्ताच नुकतंच 5-6 दिवस झालाय. वासूर किती गोंडस आहे बघा. हे बघा,
हा, दोन्ही असं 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 धारा आलाय असा. हा,
हे बघा धार काढतोय.
7 मिनिटात म्हैस अशी क्लोज झाली पाहिजे, जास्त वेळ लागला नाही पाहिजे, नाहीतर तो म्हैस पाना मारते.
हे बघा मित्रांनो, एक बादली भरून झालेली आहे. शुभम काढतोय बघा.
ही आमची परी, पोलिसाची मुलगी, ती बघ आली आहे कशी. तिला आनंद वाटतो खूप असा खूप.
हे बघा दुधाचे केटले आहेत.
हे बघा मित्रांनो, बादली भरून झाली आहे. शुभ, किती लिटर आहे ते?
ते साधारण 6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध दिलं आता या म्हशीने. बघा बघ, हे आता टाकणार, गोकुळला घेऊन येऊन टाकणार. गोकुळची गाडी येते इथे. हे बघा, हे घर आहे तिचं. आता जरा म्हशी बिशी रानात सोडलंय.